हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण घरच्या घरीच बटाट्याचा एकदम पांढरा शुभ्र किस कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा खूप म्हणजे खूप छान तयार होतो, खूप छान पांढरा शुभ्र तयार होतो आणि डबल ते ट्रिपल फुगतो, तसेच छान कुरकुरीत देखील लागतो. उपवासासाठी तुम्ही हा किस बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता, मुलांनाही तळून देऊ शकता. मुलांना असे तळलेले आणि बटाट्याचे पदार्थ खायला खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही हा किस आता या उन्हाळ्यात बनवून ठेवू शकता आणि वर्षभर खाऊ शकता. तर लगेच हा डबल ते ट्रिपल फुगणारा पांढरा शुभ्र बटाट्याचा किस कसा बनवायचा हे आपण पाहूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बटाट्याचा किस बनवण्यासाठी मी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बटाटे घेताना आपल्याला मोठे मोठे आणि थोडेसे लांब लांब घ्यायचे आहे, म्हणजे किस छान लांब लांब होतो. आता आपल्याला यावरची सर्व साल काढून घ्यायची आहे. यावरती थोडेही साल राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग बटाट्याचा किस लाल पडतो नंतर. आता यावरचे सर्व साल काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल मध्ये मध्ये असे थोडेसे डॉट डॉट दिसत आहे, तर आपल्याला तेही काढून घ्यायचे आहे आणि एकदम असा पांढरा शुभ्र एकदम क्लीन बटाटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला किसही छान पांढरा शुभ्र तयार होतो. अशा प्रकारे बटाटा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे आणि आता साल काढून घेतल्याच्या नंतर लगेच हे बटाटे आपल्याला पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे हे लाल पडणार नाहीत. आणि आता राहिलेल्या सर्व बटाट्याचे देखील मी अगोदर हे साल काढून घेते, त्यानंतर आपण त्याचा किस बनवून घेऊयात. तर सर्व बटाट्याचे मी साल काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकाल यावरती एकही डाग नाही आहे किंवा थोडीही साल राहिलेली नाही आहे. तसेच आता हे पाणी थोडंसं असं खराब दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. तर हे पाणी आता आपल्याला फेकायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी यात घालायचं आहे. आणि आता स्वच्छ पाणी घेतल्याच्या नंतर बटाटे आपण साईडला ठेवूयात आणि लगेच याचा किस बनवून घेऊयात. तर किस बनवताना खाली आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे किस लाल पडत नाही. तर आता मी तुम्हाला दोन प्रकारे किस बनवून दाखवते. सुरुवातीला आपण जे खोबरं वगैरे किसतो तीच किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीने आता आपल्याला किस बनवून घ्यायचा आहे. बटाटा असा शेवटपर्यंत न्यायचा आहे, म्हणजे छान लांबसडक किस तयार होतो. तुम्ही पाहू शकाल छान पांढरा शुभ्र आणि लांबसडक किस तयार झालेला आहे. पण या किसणीने थोडासा पातळ किस तयार होतो, मला थोडासा थिकनेसवाला म्हणजे थोडासा जाडसर किस हवा आहे, त्यामुळे किस मग तेलकट होत नाही तळल्याच्या नंतर. तर मी आता तुम्हाला दुसऱ्या किसणीने किस बनवून दाखवते. तर याला मी आता डिझाईनवाले वेफर्स जे आपण बनवतो तीवाली प्लेट लावलेली आहे आणि त्यावाल्या प्लेटने असे किस करून घेते. तर तुम्ही पाहू शकाल याचे असे वेफर्स तयार होत आहे, पण त्याला मी असं तोडून घेते आणि त्याचा किस बनवते.
दोन्ही किसमधला फरक तुम्ही पाहू शकाल, एक पातळ आहे आणि एक थोडासा जाड आहे. तर जाडवाला किस आपल्याला बनवायचा आहे, म्हणजे तो तेलकट होत नाही. तर छान पांढरा शुभ्र आणि लांबसडक किस तयार होतोय. हा किस मी आता दुसऱ्या भांड्यात ओतून घेते आणि राहिलेला सर्व बटाट्याचा देखील अशाच प्रकारे किस करून घेते. हा किस दुसऱ्या भांड्यात काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला यात खूप सारं पाणी टाकायचं आहे, म्हणजे किस लाल पडत नाही. तर सर्व बटाट्याचा मी किस करून घेतलेला आहे आणि एवढा किस तयार झालेला आहे. किस तुम्ही पाहू शकाल, छान पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. सर्व किस बनवून झाल्याच्या नंतर तो आपल्याला छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि शेवटी त्यात खूप सारं पाणी टाकायचं आहे. आणि हा किस आता आपल्याला रात्रभरासाठी ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर तुरटी असेल तर तुम्ही यात तुरटी देखील थोडीशी फिरू शकता. सकाळी किस तुम्ही पाहू शकाल, यावरती असं थोडेसे फेस फेस तयार झालेलं आहे. तर हे पाणी मी काढून घेते. परत एका पाण्याने किस छान स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर यात स्वच्छ पाणी ॲड करते. किस आता आपण सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 5-6 वेळा छान धुवून घेतलेला आहे, त्यामुळे यातला सर्व स्टार्च निघून जातो. तसेच किस लाल पडत नाही आणि छान पांढरा शुभ्र किस तयार होतो. परत यात मी स्वच्छ पाणी घातलेलं आहे. आता हा किस आपल्याला शिजवून किंवा मग थोडासा उकळवून घ्यायचा आहे. तर आता हा बटाट्याचा किस शिजवण्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, परंतु मी आत्ताच वेफर्स बनवले, त्याचं गरम पाणी माझ्याकडे आहे. तर ते गरम पाणी मी आता या मोठ्या पातेल्यात घालते. आपल्याला किसच्या वरती पाणी राहील इतपत पाणी पातेल्यात घालायचं आहे. पाणी अगोदर छान गरम करून घ्यायचं आहे, जे जवळपास पाण्याला उकळी आली पाहिजे आणि पाण्याला छान उकळी आली की त्यानंतर आपल्याला यात बटाट्याचा किस घालायचा आहे. किस आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी ऑलरेडी चिप्समध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे ते पाणी खारट आहे, तर यात मी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यात मीठ घालू शकता. आता या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आणि आपण त्यात थंड किस टाकल्याच्या नंतर पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि परत पाणी थोडंसं थंड होतं आणि त्यानंतर परत अशी उकळी आली की आता यानंतर आपल्याला किस जास्त हलवायचा नाही आहे, नाहीतर मग किस तुटू शकतो. तसेच आता फक्त 2 ते 3 मिनिट फक्त किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही आहे, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. 2 ते 3 मिनिट बटाट्याचा किस छान शिजवून घेतल्याच्या नंतर किस असा थोडासा पारदर्शी झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि याला थोडंसं असं दाबलं की लगेच याचा तुकडा पडतोय. आता आपल्याला यापेक्षा किस जास्त शिजवायचा नाही आहे, म्हणजे याला जर आपण हाताने चोरलं तर लगेच याचा गाळा झाला नाही पाहिजे. त्यानंतर लगेच आता यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. किस एका मोठ्या चाळणीत ओतून घेतलेलं आहे. यातलं पाणी आता आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर किस उन्हात वाळू घालायचा आहे. यातलं सर्व पाणी निथळलेलं आहे आणि हा मी आता उन्हात वाळू घालते. किस तुम्ही पाहू शकाल बिलकुल चिकट झालेला नाही आहे, छान मोकळा मोकळा आहे. आपण जर याला जास्त ओव्हर कुक केलं तर मग हा किस चिकट होतो. आणि आता आपल्याला हा एकदम सुट्टा सुट्टा असा उन्हात पसरवून घ्यायचा आहे, वाळत घालायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे घालते. तर सर्व किस मी असा पसरवून घेतलेला आहे आणि आता हा मी 2 दिवस उन्हात छान वाळवून घेते. 2 दिवस किस मी उन्हात छान वाळवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकाल छान पांढरा शुभ्र किस तयार झालेला आहे. तसेच बिलकुल तुटलेला नाही आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की मी कॉटनच्या कपड्यावरती हा किस वाळू घातला होता, तुम्ही पॉलिथिन बॅगवरती हा किस वाळू घाला. जर कॉटनच्या कपड्यावरती हा किस वाळायला टाकला तर किस कपड्याला चिकटतो आणि काढायला तो थोडासा त्रासदायक जातो. त्यामुळे पॉलिथिन बॅगवरती किस उन्हात टाका आणि छान वाळवून घ्या. पॉलिथिन बॅगवरती किस टाकल्याच्यानंतर लवकर वाळणार नाही, त्यामुळे थोडंसं जास्त वेळ याला उन्हात वाळवून घ्या. आता हा किस मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तेल मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल किती छान पांढरा शुभ्र किस तयार होतोय. हा बटाट्याचा किस आपल्याला एकदम हाय फ्लेमवरती तळून घ्यायचा नाही आहे, नाहीतर मग हा लाल होतो, जळतो लगेच. त्यामुळे तेल अगोदर छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसचे फ्लेम एकदम कमी करून आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे शेंगदाणे आणि मिरची तळून आपल्याला यावरती घालायचे आहे. खूप छान लागतो किस, परंतु तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता. आणि आता आपला हा बटाट्याचा किस, बटाट्याचा चिवडा तयार आहे. किती सुरेख दिसतोय तुम्ही पाहू शकाल आणि खायलाही खूप छान खमंग लागतो. तर फ्रेंड्स, या उन्हाळ्यात हा बटाट्याचा किस नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.